PARIVARTAN न्यूज लाईव्ह, बातमी अशी जी व्यवस्था बदलेल.
विधानसभा निवडणुकीत प्रथमच अंडर करंट पाहतोय, आमदार संजय मामा शिंदे यांचे कंदरच्या सभेत भाष्य. दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं आमदार संजय मामा शिंदे यांच्या कॉर्नर बैठका व जाहीर सभांचं सत्र सुरू आहे. त्याला उत्तरोत्तर वाढता प्रतिसाद मिळतोय. मतदारांच्या या उत्साहाबद्दल, वाढत्या प्रतिसादाबद्दल बोलताना ते म्हणाले की दोन हजार चौदा पासून ही माझी तिसरी विधानसभा निवडणूक आहे. पंचायत समिती, जिल्हा परिषद, लोकसभा निवडणुकी मी पाहिली आहे, परंतु प्रथमच दोन हजार चोवीसच्या या सुरू असलेल्या विधानसभा निवडणुकीत मी अंडर करंट पाहतोय. वरकटणे या छोट्याशा गावानं मला दोन हजार एकोणीस साली अवघी एकशे चौऱ्याऐंशी मतं दिली होती. त्याच गावात परवाच्या वरकटणे येथील सभेला मिळालेला प्रतिसाद अतिशय उत्साहवर्धक होता. आज कंदर येथील सभेलाही असाच प्रतिसाद मिळतोय. मतदारांनीच आता निवडणूक हातात घेतलेली असून येत्या चोवीस तारखेला त्याचा रिझल्ट निश्चितच दिसेल, असं भाष्य आमदार संजय मामा शिंदे यांनी कंदर येथील सभेप्रसंगी केलं. यावेळी व्यासपीठावर निळकंठ देशमुख, चंद्रकांत सरडे, विलास पाटील, अण्णासाहेब पवार, नानासाहेब लोकरे, ॲडव्होकेट नितीन राजे भोसले, कन्हैयालाल देवी, ॲडव्होकेट शिवराज जगताप, संजय घोलप, गणेश चिवटे, हनुमंत मांढरे पाटील, तानाजी झोळ, प्रवीण जाधव, विवेक येवले, ॲडव्होकेट अजित विघ्ने, सूर्यकांत पाटील, अमोल काळदाते आदी उपस्थित होते.
संजय मामा पुन्हा आमदार. एक चंद्र पुन्हा.
यावेळी पुढे बोलताना ते म्हणाले की मी चंद्र सूर्य देईन, मी सोन्याचा धूर काढीन अशी वल्गना मी कधीच करत नाही. मी तोलून बोलतो, जे बोलतो ते करून दाखवतो. जी होण्याची शक्यता आहे तेच मी बोलतो, अवास्तव कधी बोलत नाही. त्यामुळं मी कोणाचीही फसवणूक केली नाही. भलेही माझ्याकडून दोन विकास कामं राहिली असतील, ते भविष्यकाळात मी करेल, परंतु कोणाचंही वाईट माझ्या हातून घडलं नाही. यावेळी जयवंतराव जगताप गटाचे अण्णासाहेब पवार यांनी आमदार संजय मामा शिंदे यांना जाहीर पाठिंबा दिला, तर नानासाहेब लोकरे यांनी बागल गटामधून शिंदे गटात प्रवेश केला.
परिवर्तन न्यूज लाईव्ह, बातमी अशी जी व्यवस्था बदलेल.